हे बघा,
रामकृष्ण हरी. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा इथं 7-8 वांगी घेतल्यात,
कोथिंबीर, टोमॅटो
कोथिंबीर टॅमॅटो चिरून घेतलेला आहे बघा.
घ्यायचे.
चण्याची डाळ अर्धी वाटी भिजवून घेतलेली आहे.
अर्धी वाटी पाणी.
आता आपल्याला ही वांग्याची भाजी करायची, पण कशी करायची?
आपल्याला हिरवं वांग
इथं खोबरं घेतलं आहे, कोथिंबीर घेतली, लसूण घेतले, जिरं घेतलं आहे, थोडेसे शेंगदाणे घेतलेत, हिरव्या मिरच्या घेतल्यात.
हे घ्यायचं आपल्याला.
आता हे सर्व जिरं थोडं धणे बी घेतलेले आहे पहा. आपल्याला हे अगदी सर्व भाजून घ्यायचे बघा. इथं धने बी टाकते जिरेबरोबर.
टोमॅटो सर्व भाजून घ्यायचे.
आता इकडे गॅसवर मी तवा ठेवलेला आहे
मसाला भाजून घेऊया आपण.
आणि आपल्याला हे पूर्ण भाजून घ्यायचे. एवढं भारी लागतं ना हे वांगं, खूप भारी लागतं. आणि वांग्यात आपल्याला मसाला यूज करायचा नाही आहे. मग बघा वांगं कसं होतंय. आज आपल्याला करायचं हिरवं वांगं.
हे सगळंच टाकून
एवढं अप्रतिम चव लागते त्याची, खूप वेगळं म्हणतात ना काहीतरी वेगळं, आणि वेगळ्या वेगळ्या भाज्या केल्या की त्या खायला खरंच खूप छान लागतात मैत्रिणी.
टाकून.
इथं थोडंसं अगदी तेल टाकून घेते, जास्त बी नाही टाकायचं आपल्याला, कारण की आपल्याला एवढं वाटण वाटायचं, भाजून घ्यायचे आणि जास्त बी नाही करपायचं, अगदी गवाळ गवाळ भाजायचे बघा. अगदी म्हणतात ना मिरच्या बिरच्या पार पूर्ण भाजून घेतले. आता थोडंसं खोबरं कचाटे त्याच्यामुळं ते मध्ये ढकललं आहे आणि हे शेंगदाणे ते आपली धना डाळ ते आपण भाजून घेऊया बघा. आणि अशा पद्धतीने तुम्ही वांगं केलं का नाही काय सांगता येत नाही, पण नक्की करून बघा मित्रांनो, खूप छान वांगं होतं हे, खूप म्हणजे एवढी छान चव लागती, अगदी अप्रतिम चव लागते बघा. चला आता हे पूर्ण आपण वाटून घ्यायचं आहे आपल्याला बघा. हे वाटण जे परतलं आहे आपण हे पूर्ण अगदी वाटून घ्यायचे आता, अगदी बारीक मेणागत वाटून घ्यायचे माहीम. आणि मैत्रिणी व्हिडिओ आहे ना अगदी शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत पाहून नक्कीच मला एक लाईक एक सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ शेअर करा, कोणी नवीन असेल त्यांनी बी करा, शेजारची बेलघंटी दाबा. हे बघा इथं मी थोडेसे पांढरे तीळ ते सुद्धा टाकून घेतलेले. हे पांढरे तीळ एवढे चांगले असतात शरीराला, अगदी आपले ऑक्सिजन लेवल वाढवतात असे तीळ आहेत. इथं वाटण वाटून घेतले अगदी बारीक. आता वाटण तर आपण परतून घेतले, पण पुन्हा आपल्याला हे वाटण तव्यात टाकायचे आणि हलवून घ्यायचे बघा.
इथं मी डाळ टाकून घेते तव्यात. डाळ अगदी छान भिजलेली आहे बघा, आणि ती आपल्याला आता टाकून घ्यायची, ती सुद्धा परतून घ्यायची बघा.
छान पद्धतीने परतून घ्यायचा आणि हा मसाला बघा,
हे वांग मी करणार आहे ना कढईत ना पातेल्यात. मग बघा वांग आता कशात करायचं आहे आपल्याला, आणि आपल्याला जसं लागतं तसंच अगदी शिजणार आहे, नाही त्याचा गाळ होणार नाही काही होणार. अगदी मध्यम मध्यम म्हणतात ना, एकदम अगदी मध्यम प्रकारे हे वांग शिजणार आहे.
हा मसाला
आता मस्तपैकी हा मसाला परतून घेऊया आपण. थोडंसं तेल टाकते बघा.
बाळा कालवण टाकू दे, थांब मग आपण खेळू. भूक लागली ना बाळा आपल्याला, मग कालवण नको टाकायला.
इथं थोडंसं मी धन्याची पूड टाकलेली, भाजून तर टाकलं आहे पण तरी ते थोडंसं टाकलं आहे, अर्ध्या चमच्याला कमी, आणि थोडीशी हळद, आणि इथं थोडा गोडा मसाला टाकला आहे. बाकी कोणतेच तिखट मसाले अजिबात यूज करायचे नाही आपल्याला. बघा कलर किती छान वाटतोय, अगदी हिरवागार वाटणाचा कलर वाटतोय. इथं चवीनुसार मी मीठ टाकून घेते बघा. आपल्याला बनवायचे हिरवं वांग, आणि हे हिरवं वांग एवढं छान लागतं मैत्रिणींनो, खूप छान लागतं, अगदी चव बी खूप मस्त लागते बघा ह्या वांग्याची. अगदी तुम्ही जर एकदा केलं ना म्हणसान ते मसाल्याचं वांगच नको आहे. चला मी आता इथं कुकर ठेवला आहे, का छोटा कुकर ठेवला आहे, आणि मी करणार आहे कुकरमध्ये वांग. अगदी एक शिट्टीत कमाल, आणि जास्त वेळ घेणार नाही, अगदी 5 मिनिटात भाजी रेडी होणार आहे. इथे जिरी मोहरीची फोडणी देते आता. जिरी मोहरी अगदी छान पद्धतीने तडतडून द्यायची बघा. आणि आता टाकायचा एक टॅमॅटो अख्खा चिरलेला, तो पूर्ण मी टाकून घेणार आहे. तेल बी अगदी आपलं छान पद्धतीने तापलं आहे. चला एकदा टॅमॅटो हलवून घेऊया. टॅमॅटो छानपैकी शिजस्तोपर्यंत आपण दुसरी प्रोसेस करूया. गॅस थोडा बारीक केला आहे मी आणि टॅमॅटो बी अगदी छान पद्धतीने हे होते. चला वांगी भरून घेऊया.
बघा, हा मसाला आणि ही डाळ संपूर्ण आपल्याला त्याच्यात भरून घ्यायची ह्या वांग्यात. अशा पद्धतीने तुम्ही वांगी केल्यात का? एवढं छान वांगं लागतं हे मैत्रिणींनो, खूप छान लागतं बघा. अशी पूर्ण आपल्याला ही वांगी पूर्ण अगदी भरून दाबून, आणि मसाला कसा आहे गरम आहे, हाताला जरा चटके बसतात तरीही मी तशीच भरते. पूर्ण दाबून भरायची आपल्याला ही वांगी. हे बघा, संपूर्ण वांगी आपली भरून झालेली आहे आणि आता मी त्याच्यात टाकून घेते ही वांगी. आणि अगदी छान मस्तपैकी फ्रेश वांगी म्हणतात ना अशी वांगी ही, कवळी लसलशीत. आता वांगी आपण अगदी चांगली परतून घेऊया त्याच्यात. अगदी 5-1 मिनटं ती वांगी आपल्याला परतायची. आणि जो मसाला उरला आहे तो सुद्धा आपण त्याच्यात टाकून देणार आहे. हे बघा, आता आपण मसाला तर 2 वेळा परतला आहे, तरी थोडा हलवून घेऊया संपूर्ण. अगदी चमचमीत असं हे वांग आहे. आजचा वांग्याचा व्हिडिओ तुम्हाला मैत्रिणींनो कसा वाटला नक्कीच मला सांगा. हो का, किती छान दिसतंय. आता याच्यात टाकायचं आहे आपल्याला कोथिंबीर. अगदी मूठभर कोथिंबीर होती ती सुद्धा मी टाकून दिलेली आहे. आणि कसं आहे, घाईच्या कामाला अशी कुकरला भाजी लावली की झटकनी पटकनी होते. हे बघा, एवढंच पाणी ओतले म्हणजे जे वाटणाचं आपलं भांडं होतं तेवढं धुवून अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे, जास्त नाही आहे. आणि आपल्याला फक्त त्याची एक शिट्टी काढून घ्यायची, जास्त नाही ला. चला मग आता पाहूया आपण परत. हे बघा, आता आपला कुकर तर गार झाला आहे आणि त्याची शिट्टी बी झाली. चला कुकर उघडूया आणि पाहूया वांगं झालं आहे का.
माझ्याकडे ऊन जास्त लागलं वांग.
वा, किती छान दिसतंय बघा वांगं, आपल्याला हवं तसंच. एवढं सुंदर अप्रतिम हे खारं वांगं झालं आहे बघा मैत्रिणींनो. आणि त्याच्यात ती डाळ अगदी दाताखाली आल्यावर खूप छान, अगदी चवच खूप अप्रतिम लागते.
पाहू शकता तुम्ही कसं झालं आहे वांगं. नक्कीच मला सांगा तुम्हाला आजचं वांग्याची भाजी कशी वाटली, ही भरली वांगी डाळीची. मैत्रिणींनो बघा किती सुंदर वांगं दिसते आणि गाळ बी झाला नाही आहे. चला मग उद्या भेटूया आपण असाच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.